एक माझं वाक्य असं दाखवा जिथे मी असं म्हटलंय की प्रत्येक हिंदू बाईने सर्व काळ बिंदी लावलीच पाहिजे. मी माझे पैसे अशा कंपनीच्या प्रॉडक्टवरती घालवणार नाही जी कंपनी माझ्या परंपरांचा, माझ्या धर्माचा, माझ्या प्रतीकांचा, माझ्या उत्सवांचा योग्य सन्मान करत नाही. पण कुठल्याही गोष्टीमध्ये आनंद घेतो. आपली जी संस्कृती आहे ती फार व्हायब्रंट आहे, रंगीबेरंगी आहे, आनंदी संस्कृती आहे आपली. आपली संस्कृती सुटकी संस्कृती नाहीये. आपण उत्सवामध्ये विटक्या रंगाचे कपडे, जुने कपडे घालून घरातलं कोणीतरी गेल्यासारखा चेहरा करून बसत नाही. एक माझं वाक्य असं दाखवा जिथे मी असं म्हटलंय की प्रत्येक हिंदू बाईने सर्व काळ बिंदी लावलीच पाहिजे. माझा मुद्दा तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये ॲज अ प्रायव्हेट सिटीजन तुम्ही कसले कपडे घालता किंवा तुम्ही बिंदी लावता की नाही याच्याशी नाहीच होता. मी no bindi no business campaign ही सुरू केली, ती अत्यंत यशस्वी झाली. अनेक ब्रँड्सनी, म्हणजे मोठमोठ्या ब्रँड्सनी, नावं घेऊन सांगते, फॅब इंडिया, तानिष्क, इथे पुण्यातले PNG यांनी स्वतःच्या कॅम्पेन्स बदलल्या. हे माझ्या कॅम्पेनचं खूप मोठं यश आहे आणि ही कॅम्पेन मी अगदी एक हाती चालवली होती. पण तुम्ही मला एक असं स्टेटमेंट, माझं लिखाण सगळं सोशल मीडियावरचं ओपन आहे, मी कधीही कुणाला ब्लॉक केलेलं नाहीये, तुम्ही आजही जाऊन शोधू शकता. आणि असे शोधणारे बरेच लोक आहेत जे माझा प्रत्येक फोटो घेऊन भिंग लावून बघत असतात की मी बिंदी लावली आहे की नाही. It is a fact. म्हणजे असं खूप खूप लोकांनी असं मला सांगितलेलं आहे की बिंदी आज छोटी आहे, बिंदी आज मोठी आहे. Anyway, that's not the point. मी एक माझं वाक्य असं दाखवा जिथे मी असं म्हटलंय की प्रत्येक हिंदू बाईने सर्व काळ बिंदी लावलीच पाहिजे. माझा मुद्दा तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये ॲज अ प्रायव्हेट सिटीजन तुम्ही कसले कपडे घालता किंवा तुम्ही बिंदी लावता की नाही याच्याशी नाहीच होता. मी काय म्हटलं होतं की गेल्या 8-10 वर्षामध्ये मी बघते आणि ॲज अ राजकीय आणि मीडिया विश्लेषक हे मला दिसतं आणि I have acquired the tools to analyse the content that is given to you, की जे आपल्या सणांच्या निमित्ताने जे ॲडव्हर्टायझिंग होतं, आणि हे मी खास करून दिवाळीच्या संदर्भात बोलते कारण Diwali is the greatest economic upheaval festival of India. म्हणजे जी आर्थिक उलाढाल जी होते किंवा बरेच ब्रँड्स जे नवीन प्रॉडक्ट्स जे बाजारामध्ये आणतात ते दिवाळीच्या वेळेला आणतात, कारण दिवाळीच्या वेळेला सगळे लोक नवीन खरेदी करतात. म्हणजे लोक घरं नवी घेतात, लोक गाड्या नव्या घेतात, लोक कपडे नवे घेतात, दागिने नवे घेतात, बऱ्याच गोष्टी घेतात. त्याच्यामुळे आर्थिक उलाढाल तिथे फार मोठ्या प्रमाणामध्ये होते. आणि मला हे दिसत आलेलं आहे गेल्या 8-10 वर्षामध्ये की दिवाळीच्या ज्या जाहिराती होत्या त्या पूर्वी फार म्हणजे त्याच्यामधनं दिवाळी हा हिंदू सण आहे हे प्रत्येक गोष्टीत अधोरेखित होत होतं. म्हणजे रांगोळी असायची, आकाशदिवे असायचे, फुलांची सजावट असायची, पूजा असायची, लक्ष्मीची पूजा असायची, मागे जे म्युझिक आहे ते सनई चौघडा वगैरे असं पारंपरिक भारतीय म्युझिक असायचं, सगळं कुटुंब एकत्र असायचं, मिठाई असायची चांदीच्या प्लेटमध्ये, कुटुंबाने सर्वांनी भारतीय कपडे घातलेले असायचे, त्यांच्या चेहऱ्यावरती बिंदी किंवा तिलक काहीतरी असायचं.
ते जे भारतीयत्व आहे, तो जो सोहळ्याचा जो आनंद आहे, तो जो उत्सवी आनंद आहे, जी भारताची मूळ पहचान आहे, म्हणजे आपली USP आहे ती. आपण कुठल्याही गोष्टीमध्ये आनंद घेतो. आपली जी संस्कृती आहे ती फार व्हायब्रंट आहे, रंगीबेरंगी आहे, आनंदी संस्कृती आहे आपली. आपली संस्कृती सुटकी संस्कृती नाहीये. आपण उत्सवामध्ये विटक्या रंगाचे कपडे, जुने कपडे घालून घरातलं कोणीतरी गेल्यासारखा चेहरा करून बसत नाही. तर हे जे उत्सवी वातावरण आहे हे ऍड्स मधनं हळूहळू हळूहळू गायब व्हायला लागलं. हा बदल काही एका वर्षात नाही झाला किंवा एका रात्रीत नाही झाला. म्हणजे एका वर्षी सगळे दिवे गायब झाले, एका वर्षी रांगोळी गायब झाली, एका वर्षी जे लक्ष्मीची ज्या मूर्ती दाखवते तरी पूजा करताना त्या गायब झाल्या. असं करत करत शेवटी दिवाळी हे फक्त गिफ्टिंगचा उत्सव, म्हणजे फक्त बाजारातनं वस्तू घ्यायच्या आणि त्या लोकांना द्यायच्या, पण त्याचा हिंदू धर्माशी, हिंदू संस्कृतीशी त्याचा काही संबंध राहिलेला नाही. असं एक पोर्ट्रे करायचा प्रयत्न जो ब्रँडच्या ज्या ब्रँड मॅनेजमेंटवाल्या ज्या कंपनीज होत्या त्यांनी गेल्या 5 वर्षांमध्ये सतत चालवला होता. आणि त्याची शेवटचं प्रतीक जे गायब झालं, कारण आजही तुम्ही बघाल तर अगदी आधुनिकतल्या, कोट अनकोट आधुनिक हा म्हणते मी, अगदी आधुनिकातल्या आधुनिक विचारांच्या घरामध्ये जरी तुम्ही गेलात तर ते जर अगर दिवाळी साजरी करत असतील तर कमीत कमी दिवाळीच्या दिवशी तरी ते चांगले भारतीय कपडे घालतील, ते चांगले आनंदी दिसतील आणि ते कपाळावरती अगदी मायन्यूट का होईना पण बिंदी किंवा टिळक लावतील. It's a fact. तुम्ही कुठेही बघा, भारतभरात कुठेही बघा. मग तुमच्या खऱ्या आयुष्यामध्ये जर बिंदीचं एवढं महत्व आहे सणांच्या दिवशी तरी, तर मग ते ऍड्स मध्ये का नसावं? म्हणून मी फक्त अशी भूमिका घेतली होती ट्विटरवरनं की मी माझ्या ट्विटचं पहिलंच वाक्य असं होतं, स्पीकिंग फॉर मायसेल्फ, म्हणजे मी फक्त माझ्यापुरतं बोलते, मी माझे पैसे अशा कंपनीच्या प्रॉडक्टवरती घालवणार नाही जी कंपनी माझ्या परंपरांचा, माझ्या धर्माचा, माझ्या प्रतीकांचा, माझ्या उत्सवांचा योग्य सन्मान करत नाही. माझी भूमिका सरळ साधी सोपी होती की तुम्हाला जर हिंदूंचा पैसा पाहिजे तर मग तुम्ही हिंदूंच्या परंपरांचा, हिंदूंच्या प्रतीकांचा, हिंदूंच्या धर्माचा सन्मान तुम्हाला करावाच लागेल, कारण पैसे माझे आहेत, माझ्या निढाळाच्या घामाचे आहेत, मी कमावलेले आहेत आणि ते पैसे मी कशावरती खर्च करावेत हा ठरवणं हा केवळ आणि केवळ माझाच हक्क आहे. ही एवढी साधी सरळ खाजगी भूमिका मी घेतलेली होती. आता ती भूमिका लोकांना पटली आणि मी फक्त एवढंच लिहिलं होतं की तुम्हाला जर ही भूमिका पटत असेल तर say no bindi no business, hashtag no bindi no business.